हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि इथं बघा सकाळची थोडीशी घाई आहे, तर हा व्हिडिओ थोडासा एक 5-7 दिवसांपूर्वीचा आहे, तर व्हिडिओ काही वेळेवर पडत नाही आहे. तर कितीही प्रयत्न करत आहे व्हिडिओ वेळेवर टाकायचा, पण तो काही वेळेवर येत नाही आहे व्हिडिओ. आणि सकाळचीच घाई आहे, ऐश्वर्याचं झाडून पुसून बाहेर दारात रांगोळी घालणं चालू आहे. आणि इथं भाजी आणलेली होती, तर ती भाजी निवडायची होती, मेथीची भाजी होती, कोथिंबीर होती. तर आज मेथीची भाजी बनणार होती, तर त्याच्यासाठी भाजी निवडून घ्यायची होती. त्याच्यासाठी अगोदर म्हटलं भाजी निवडून घ्यावी आणि नंतर आंघोळ करावी, कारण माझा चहा वगैरे झालेला होता. आणि आंघोळीच्या अगोदरच मी म्हटलं भाजी निवडून देते, तोपर्यंत ऐश्वर्याची भाजी होईल, म्हणून मी आधी भाजी निवडायला घेतली. विकासची आंघोळ झालेली आहे, तो बसलेला आहे मागे, माझ्या पाठीमागे सोफ्यावर दिसत आहे. तर त्याचं काहीतरी फोनमध्ये चाललेलं आहे, त्याच्याशी बोलत बोलत मी इथं भाजी निवडत आहे. आणि आज आमच्याकडे बनणार होती मेथीची besan methi म्हणूया आपण, तर ती बनणार होती. तर त्याच्यासाठी बघा तुम्ही पुढे पूर्ण रेसिपी, आणि छोटासाच व्हिडिओ आहे तर तो तुम्ही पूर्ण बघा. आणि इथं अक्षय आणि विकासची थोडीशी सकाळी सकाळीच मस्ती हसी मजाक चाललेला आहे. तर अक्षय बसलेला आहे नाश्त्याला, इथं नाश्ता करत आहे. तर आज ऐश्वर्याने बनवलेले होते पनीरचे पराठे, ते इकडं किचनमध्ये करत होती पराठे, आणि अक्षय इकडं हॉलमध्ये आज नाश्ता करण्यासाठी बसला होता. तर इथं चालू आहे ऐश्वर्याचं करणं आणि अक्षयचं खाणं. आणि तोपर्यंत मी माझी आंघोळ वगैरे पण झालेली आहे. आणि आंघोळ झाल्यानंतर आपलं थोडंसं सकाळचं जे रुटीन आहे ते चालू आहे, केसांना सेरम वगैरे लावणे, केस धुतले होते म्हणून. आणि आता ऐश्वर्याची जवळजवळ भाजी इकडं तयार झालेली आहे.
कधी टाकणार आहे बेसन?
थोडंसं हे करून घेतो ना, पाणी जरा सुटलं की.
आणि थोडंसं सुटू दे की पाणी, पाणी सुटल्यावर टाकायचं का, म्हणजे बेसन थोडंसं शिजतं.
पाणी सुटलं, पाणी सुटून द्यायचं मग टाकते.
तर आमच्याकडे आहे आज besan methi, मेथीचं बेसन, काय बेसन काहीतरी आहे, याला मेथीचं पिठलं म्हणतात किंवा peeth perun methi म्हणतात. पाणी सुटले आता याला, त्याच्यावर छान दिसतंय.
कधी टाकणार आहे बेसन? तर आता ऐश्वर्या याच्यात टाकत आहे बेसन आणि ही आहे याला besan methi besan किंवा बेसनचं पिठलं पण म्हणतात. तर जास्त पण कोरडं नाही चांगलं लागत आहे ना, थोडंसं ओलसर पण असताना चांगला लागेल, नाहीतर मग जास्त हे जर झालं तर ते चपातीला भाकरीला लागत पण नाही.
हो. हां.
जास्त नाही टाकायचं, म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे खरं तर.
हो.
जास्त पण सुक्कं होईल ना मग हे टाकलं तर. हे तर खरं तर गरम गरम चांगलं लागतं.
हो. गरम गरम छान लागतं.
हे चांगलं छान शिजवून घ्यायचं, बेसनचा कच्चापणा जाईपर्यंत. बघ परत लागलं तर टाक, नाही तर मग उगीच जास्त पण नको टाकायला, आहे का नाही.
आणि इथं पीठ पेरून मेथीची भाजी झालेली आहे आणि छान छान मस्त अशी मेथीची भाजी आणि भाकरी होती, भाकरी चपाती दोन्ही पण होतं. तर या तुम्ही पण खायला. आणि नंतर दुपारी सगळं आवरून झाल्यानंतर थोडेसे घरातले कपड्यांच्या वगैरे घड्या घालणं इकडं माझं सुरू होतं. जेवण नव्हतं व्हायचं होतं अजून, जेवण अजून झालेलं नव्हतं. आणि थोडेसे कपडे वगैरे असते, दुपारचं पण काम असतं, तर ते इथं चालू होतं. तर व्हिडिओ तुम्ही असाच पूर्ण बघा. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आहे दुसऱ्या दिवशीचा. आणि इथं बघा ऐश्वर्याच्या घरून परत काय आलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर ऐश्वर्या नव्हती गेली, तर अक्षयचे पप्पा गेले होते, तर त्यांच्यासोबत हा सगळा वानवळा आलेला आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे नेहमीच त्यांच्या घरून काही ना काही येतच असतं. तर कोणी गावी गेलं की म्हणजे आम्ही घेऊन येतोच काही ना काही, जे काही घरचं असतं ते. आणि त्यांच्यात खूप साऱ्या फळबागा आहेत, तर त्याच्यामुळे सीजनल फळं त्यांच्या घरी असतात, तर त्याच्यामुळे अशा ह्या पिशव्याची पिशव्या भरून आमच्या घरी येत असतात. तर ही आहेत बोरं आणि हे एकदम गोड अशी ही बोरं आहेत. आणि काय म्हणतात त्याला, असं खारकी बोरं असतात ना, खारकी बोरं, तर तशा पद्धतीची ही खारकी बोरं आहेत. आणि पिकल्यानंतर एकदम अशी खारीक कशी ही होते दिसते. तसं तर ते पूर्ण म्हणजे थोडंसं जसं जसं पिकत जाईल ना तसं तसं ते खारकीसारखं दिसतं आणि खायला पण छान लागतात. तर बोरं आलेली आहेत. आणखीन अजून एक पाठीमागं पिशवी आहे, तर त्याच्यात कलिंगडं आलेली आहेत आणि इथं मी काढता काढताच खायला पण सुरुवात केलेली आहे की आली की तर खा ताजे ताजे बोरं. तर या तुम्ही पण सगळे खायला कलिंगड वगैरे. तर बघा एक कलिंगडं किती आलेली आहेत. <laughs> आणि आता ही ह्यांनी अजून घरून येताना आमच्या घरी पण ठेवली असतील, म्हणजे सासरी पण ठेवले असतील आणि ते राहिलेले आहेत ते परत इकडं घेऊन आलेले आहेत. तर अशा पद्धतीने आमच्या घरी ऐश्वर्याच्या घरून किंवा गावी गेलं की सारखंच काही ना काही येतच असतं. तर असा होता हा माझा छोटासा ब्लॉग. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आणि जर व्हिडिओ आवडत असतील, माझे ब्लॉग आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. आणि असंच तुमचं साथ राहू द्या, असेच तुमची सोबत राहू द्या आणि सपोर्ट करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना मनापासून खूप धन्यवाद. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.
हे काय खरकीसारखी बोर असतात ह्याला, असं हे असं डाग येत नाही, खारकीसारखे आहेत. 2-3 प्रकारचे आहेत, हे मोठे आहेत आणि हे बघा, हे खराब नाही आहेत, हे खारकी बोर आहेत. आणि.